नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, जो जम्मू काश्मीरमध्ये जो काही हल्ला केला पाकिस्तानी अतिरेक्यांनी पहलगाम येथे, तब्बल सव्वीस निष्पाप भारतीय लोकांनी त्यांनी अतिरेक्यांनी त्यांचा धर्म विचारून मारलं. ज्या पद्धतीनं त्या अतिरेक्यांनी या लोकांना मारलं, एक भारतामध्ये एक असंतोषाची लाट उसळली या अतिरेक्यांच्या विरुद्ध. आणि हे सर्व अतिरेकी जे होते हे सगळे Pakistan पुरस्कृत अतिरेकी अतिरेकी होते, हे कोणाला सांगायची गरज नाही. जेवढे काही अतिरेकी येतात हे फक्त Pakistan या देशातून येतात, हे काही वेगळं लोकांना सांगायची गरज नाही. त्याच्यानंतर जे हे लोक मारल्याच्या नंतर देशामध्ये जी लोकांमध्ये संतप्त एक लाट पसरली होती ह्या अतिरेक्यांच्या विरोधामध्ये आणि याचा बदला घ्यायचा या पद्धतीने लोकांच्या तीव्र भावना होत्या. याच धर्तीवरती केंद्र शासनाने एक operation sindoor आयोजित केलं आणि operation sindoor सक्सेस करून दाखवलं. पाकिस्तानच्या आतमध्ये घुसून त्यांनी बरेचसे दहशतवादाचे अड्डे उद्ध्वस्त केले. आता हे केल्याच्या नंतर Pakistan शांत बसणार आहे? पाकिस्तानने सुद्धा काय केलेलं आहे, याचा बदला घ्यायचा म्हणून भारतावरती आता आक्रमण करायला सुरुवात केलेली आहे. जवळपास भारताचं आणि पाकिस्तानचं युद्ध हे सुरू होण्याच्या मार्गावर आहे, जवळपास जवळपास सुरू झालं असं म्हणता येईल. अशा परिस्थितीमध्ये भारताचं सैन्य दल आहे, तिन्ही दल जे असतील बाकीच्या देशांसोबत किंवा पाकिस्तानसोबत लढण्यासाठी सक्षम आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, पाकिस्तानचं सर्वप्रथम operation sindoor केलं, त्याच्यानंतर जे काही डिप्लोमॅटिक काही निर्णय होते केंद्र सरकारने ते सगळे निर्णय घेतले. उदाहरणार्थ त्यांचं पाणी अडवणं, सिंधू नदीचं पाणी अडवणं, जेणेकरून त्यांची आर्थिक सगळीकडून कोंडी करण्याचा प्रयत्न भारताने केला आणि ही कोंडी केल्याच्या नंतर पाकिस्तानचा राग अनावर झालेला आहे. आता पाकिस्तानच्या खुरापती चालूच आहे, भारतावरती वारंवार हल्ले करणं सुरूच आहे भारतावरती आणि तेवढ्याच जोमाने भारतीय सैन्य हे पाकिस्तानला परतून लाविते. परंतु हे करत असताना भारतीय सैन्याला किंवा भारताला आता दोन धर्तीवरती लढावं लागते. दोन धर्तीवरती म्हणजे कसं, भारताने सगळ्या जगातल्या महासत्ताशी सगळं जे काही बोलणं केलेलं आहे ते संपूर्ण सगळे जे काही महासत्ता देश आहे ते भारताने केलेल्या कृतीचं समर्थन करतायत. परंतु काही भारतातील लोक असे आहेत जे की भारतात राहून पाकिस्तानचं समर्थन करताय, पाकिस्तानला समर्थन देऊन पाकिस्तानची वाहवा करतायत. खरं तर अशा देशद्रोही लोकांसोबत किंवा अशांशी लढणं सुद्धा गरजेचं आहे. आता भारतीय सैन्य जे हे सीमेवरती लढायला आणि बाहेरच्या लोकांशी लढायला सक्षम आहे. त्यांना त्यांच्याशी त्यांची त्यांच्याशी लढायला त्यांना कसलीही आपली गरज पडणार नाही. पण भारतीय सैन्य जेव्हा सीमे सीमेवरती लढत असतं किंवा बाहेर इतर शत्रूशी लढत असतं, त्याच वेळेस भारतातील नागरिकांनी काय केलं पाहिजे की आपल्या देशातले अंतर्गत जे शत्रू आहे, जे गद्दार आहे, देश देश जे देशद्रोही लोक आहे, त्यांच्यासोबत सुद्धा लढणं गरजेचं आहे. तुम्ही आता बघितलं ज्या पाकिस्तानला खायला अन्न नाही, ज्याला खायला अन्न नाही, धुवायला पाणी नाही, असा Pakistan हा जर एवढा हे करीत असेल तर हा कोणाच्या जीवावर करतोय? याला भारतातून सुद्धा तेवढ्याच प्रमाणामध्ये सपोर्ट मिळतोय. त्याचं कारण आहे की भारतात सुद्धा तेवढे गद्दार बसलेले आहेत. ही परिस्थिती आहे त्याच्यामुळं, कारण की ते त्यांना इकडून सपोर्ट मिळतोय म्हणून जे काही काँग्रेसचे लोक किंवा जे काही भारत देशद्रोही लोक आहे, जे भारताच्या विरुद्ध स्टेटमेंट करतायत, ते स्टेटमेंट उचलतायत पाकिस्तानचे मीडियावाले त्यांच्या तिकडे दाखवतायत. म्हणजे त्यांचं असं सांगणं आहे की तिकडची मीडिया सांगते की भारत हा पूर्ण एक नाही आहे, भारतातील बरेचसे लोक हे आपल्या Pakistan सोबत आहे, त्याच्यामुळं Pakistan हे युद्ध जिंकेल असा त्यांचा विश्वास आहे. त्याच्यामुळं भारतीय सैन्य हे Pakistan सोबत सीमेवर लढत आहे. त्यामुळं आपल्याला नागरिकांना आता गा आतमधल्या अंतर्गत शत्रूसोबत लढणं गरजेचं आहे. ते तिकडे लढताय, आपल्याला सुद्धा आतमधल्या शत्रूसोबत लढणं गरजेचं आहे. जे की तुम्ही बघा, आता तुम्हाला स्क्रीनवरती पोस्ट दिसेल की नागपूर असेल, मुंबई असेल, पुणे असेल, अशा ठिकाणी भारताचं समर्थन करणारे पोस्ट फेसबुकवरती व्हायरल झाले. भारतामध्ये राहून भारताचं खाऊन भारताच्या विरोधामध्ये वागणारे हे लोक भारतात राहायच्या लायकीचे नाही किंवा यांना भारतात ठेवायच्या लायकीचे नाहीये अशा लोकांना. तर यांचं काय करायला पाहिजे, या अशा लोकांना काय करायला पाहिजे? पहिली गोष्ट. दुसरी बघा तुम्ही, पाकिस्तानमधील भारतातील पाच लाख महिलांनी पाकिस्तानच्या पुरुषासोबत लग्न केलेलं आहे आणि ती इथं भारताच्या नागरिकत्व घेऊन इथं येऊन राहतायत, इथं राहतायत, ते इथं मुलं जन्माला घालतायत. म्हणजे दुसरा Pakistan आपण भारतामध्ये तयार करतो याच्या स्वरूपामध्ये. अशा पद्धतीनं माझं एक सरकारला एवढी कळकळीची विनंती आहे की तुम्ही हे जे काही लोकांनी लग्न केलेलं आहे, तात्काळ प्रभावाने कायदा करायचा आहे. सरकारला माझी विनंती आहे की त्यांनी असा तात्काळ प्रभावाने कायदा करायचा की पाकिस्तानमधील कुठल्याही मुलीने, भारतातील कुठल्याही मुलीने Pakistan सोबतच्या मुलासोबत किंवा कुठल्याही भारतातील मुलाने पाकिस्तानच्या मुलीसोबत लग्न केल्याच्या नंतर त्या मुलाची किंवा मुलीची तात्काळ प्रभावाने नागरिकत्व रद्द करा. कारण की Pakistan हा आपला शत्रू देश आहे, त्या देशाच्या याच्यामध्ये आपल्याला ह्या गोष्टी ठेवून चालणार नाही. त्याच्यामुळे याच्यामुळे काय होणार, हे लोक त्या स्वरूपात दहशतवाद या ठिकाणी माजू शकतात. त्याच्यामुळं जे कोणी भारतातला कुठलाही मुलगा असो किंवा मुलगी असो, पाकिस्तानवाल्यासोबत जर लग्न केलं तर तिचं नागरिकत्व तात्काळ प्रभावाने रद्द करण्यात यावी, अशी माझी एक विनंती आहे. परत जे लोक भारतात राहतात, भारताचं खातात, इथं शिक्षण घेतात, इथं सगळं मोफत सुविधा घेतात आणि पाकिस्तानचं गुण गुण गुणगान गातात, अशा लोकांसाठी, या लोकांसाठी सुद्धा हाच कायदा असायला पाहिजे की यांचं सुद्धा तात्काळ प्रभाव. कारण हे सगळे जे आहे ना, हे सगळे देशद्रोही लोक आहे. हे देशात राहून जर देशाच्या विरोधात कारवाई करत असेल तर हे सगळे देशद्रोही लोक आहे. या लोकांचं तात्काळ प्रभावाने नागरिकत्व रद्द करा आणि यांच्यावरती तात्काळ देशद्रोहाचे गुन्हे दाखल करा, जेणेकरून परत भारतामध्ये अशी कोणी जरूरत करणार नाही की भारताच्या विरुद्ध पाकिस्तानला सपोर्ट करतील. त्यामुळे अशा लोकांवर नागरिकत्व रद्द करून त्यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल केले पाहिजे, ही सुद्धा एक मागणी मी करतो या माध्यमातून. बघा, त्याच्यानंतर बघा, आज रोजी जे काही सैनिक सीमेवर लढतायत आपल्याला फक्त लक्ष ठेवायचं आपल्या आजूबाजूला कोण पाकिस्तानला सपोर्ट करतंय, अशा लोकांची माहिती फक्त पोलीस स्टेशनला द्यायची आहे. एवढंच आपलं नागरिक म्हणून कर्तव्य आहे अशा परिस्थितीत, कारण की आपल्याला तिथं लढायला जायचं आणि आपले सैनिक त्यांच्या जीवाची बाजी लावून आपलं संरक्षण करतायत तिथं. त्यामुळे जर अशा अंतर्गत कोणी लोक असतील तर याच्यावरती आपलं वाच पाहिजे, कारण की मिलिटरी तिकडे लढते, आर्मी तिकडे लढते. नागरिकांचं सतर्कतेचं काम आहे की भारताच्या आतमध्ये जर असं कोणी जर असंतोष पसरवायचं काम करीत असेल अंतर्गत तर त्याला ठेचून काढणं हे नागरिकांचं काम आहे. हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. त्याच्यानंतर बघा दुसरी गोष्ट, हे संकट देशावरचं संकट आहे, हे कोणाच्या एका पक्षावरचं संकट नाहीये, भाजपवरचं संकट नाहीये, काँग्रेसवरचं संकट नाहीये किंवा कुठल्या वैयक्तिक एका माणसाच्या विरुद्ध संकट नाहीये. हे संकट देशावरचं संकट आहे. त्याच्यामुळं इथं सत्ताधारी कोण आहे, विरोधक कोण आहे याचा कुठलाही विचार कुठल्याही राजकीय पक्षाने करू नये. सत्ताधारी विरोधक या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन या संकटाला तोंड देणं गरजेचं आहे. हे बघा, आज रोजी देशासाठी लढायची गरज आहे, देशासाठी एकत्र यायची गरज आहे आणि जेव्हा जेव्हा देशासाठी एकत्र यायची गरज पडल तेव्हा तेव्हा तुम्ही कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते राहत नाही, कुठल्याही पक्षाचा अध्यक्ष राहत नाही, कुठल्याही पक्षाचे तुम्ही नेते राहत नाही, तुम्ही फक्त आणि फक्त एक भारतीय राहता. आणि नेशन फर्स्ट अदर नेक्स्ट या तत्वावरती काम करायचंय सगळ्याच राजकीय पक्षांनी आणि सगळ्यांनी एकत्र येऊन या पाकिस्तानला धडा शिकवायचा आहे. पाकिस्तानला आज रोजी धडा शिकवायची वेळ आलेली आहे. जो काही पाकिस्तानने एकोणीसशे सत्तेचाळीस ला किंवा त्याच्यानंतर जो काही पीओके घेतलेला आहे, पीओके Pakistan ऑक्युपाईड काश्मीर, हा Pakistan ऑक्युपाईड काश्मीर आज रोजी भारतात घेण्याची सुवर्ण संधी या माध्यमातून चाललेली, कारण की हे सुरू आपण नाही केलेले, हे सुरू पाकिस्तानने केलेले आहे. आता याचा शेवट भारताने करायला पाहिजे. आणि जे काही काश्मीर पाकिस्तानने घेतलेलं आहे पीओके म्हणून, हा संपूर्ण काश्मीर भारतामध्ये आला पाहिजे, हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो. त्याच्यानंतर बघा, ही जी वेळ आहे ही कुठलीही राजकारण करायची वेळ नाही, मोदीवर टीका करायची वेळ नाही, राहुल गांधीवर टीका करायची वेळ नाही, कुणावरही टीका करायची वेळ नाहीये. तुम्हाला टीका करण्यासाठी, राजकारण करण्यासाठी हे संकट गेल्याच्या नंतर, युद्ध संपल्याच्या नंतर तुम्हाला आयुष्य पडलेलं आहे. तुम्ही एकमेकाच्या बोकांडी बसा, काही फरक पडत नाही, तुम्हाला काही फरक पडत नाही. तुमचं राजकारण तुम्हाला लख लाभ, तुम्ही नंतर काय राजकारण करायचं तर करा, का कोणता पक्ष सत्तेवर राहू द्या, काही फरक पडत नाही. परंतु ही ती वेळ नाहीये. त्याच्यामुळे सगळ्या राजकीय पक्षांनी कोणाची टीका टिप्पणी करण्याऐवजी देशासोबत उभं राहणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं आज रोजी सर्व पक्षीय लोकांनी देशाच्या हितासाठी सरकारसोबत उभं राहणं गरजेचं आहे. आता याच्यानंतर बघा तुम्ही, जी गोष्ट मागं केंद्र सरकार आणत होतं एन आर सी आणि सी ए, आज तुम्हाला त्याची गरज पडली असेल, जे काही रोहिंग्या याच्यामधून आलेले, बांगलादेशमध्ये रोहिंग्या, बरेचसे बांगलादेशमध्ये जे आले लोक, पन्नास टक्के लोक बाहेरचे जे आज रोजी वोटर कार्ड हे सगळ्या गोष्टी घेऊन तिथं बसलायत आणि तिथं सरकार सुद्धा त्यांना सपोर्ट करतोय. ममता बॅनर्जी ममता बॅनर्जी सरकारवर येण्याचं कारण फक्त हे जे काही स्थलांतरित लोक आहे, जे काही भारताचे नागरिक नाहीये परंतु तिथल्या सरकारच्या आश्रयाने तिथे राहत आहेत, त्याच्यासाठी केंद्र सरकारने किंवा जे काही पाकिस्तानी इलिगलरित्या भारतात राहत आहेत, हे आता कळलं असताना आपल्याला की न्यूजच्या माध्यमातून कितीतरी पाकिस्तानी पाच दहा लाख लोक इथं राहतात तरी आपल्याला तीस तीस चाळीस चाळीस वर्ष कळत नाही. भारताला धर्मशाळा करून टाकलेलं आहे. त्याच्यासाठी एनआरसी आणि सीएए आणणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं जे काही बाहेरून आलेले लोक आहे, ही सुवर्ण संधी आहे त्या सगळ्या लोकांना त्यांच्या देशात पाठवून द्यायची आहे. एकही पाकिस्तानी आणि बांगलादेशी भारतात राहता कामा नये अशा पद्धतीची व्यवस्था सरकारने करायला पाहिजे. जरी युद्ध झाल्याच्या नंतर केलं तरी काही फरक पडत नाही. त्याच्या ह्या व्हिडिओ खास करून त्याच्यासाठी बनवला होता की देशातील जेवढे लोक आहे आज सगळ्यांना एकत्र येण्याची गरज आहे आणि पाकिस्तानला धडा शिकवण्याची गरज आहे. कुणी असू दे, भारतातील मुस्लिम असो किंवा कुणी असो, पण जर पाकिस्तानला भारतात राहून जर कोणी सपोर्ट करीत असेल तर अशा लोकांना ठेचून काढणं हे सुद्धा आपलं काम आहे. त्यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांचं नागरिकत्व रद्द झालं पाहिजे आणि त्यांना कायमस्वरूपी जेलमध्ये टाकून दिलं पाहिजे. कारण की हे लोक चालते फिरते भारतीय नागरिकत्व घेऊन पाकिस्तानचे गुणगान गाणारे लोक आहे, म्हणजे हे दहशतवाद्यापेक्षा कमी नाहीये. भारताला यांच्यापासून कधीही धोका होऊ शकतो. ही गोष्ट आज रोजी सरकारने लक्षात घेणं गरजेचं आहे. सरकारनंच नाही, सत्ताधारी असेल, विरोधक असेल, कोणी असेल, जर देशावरची जेव्हा वेळ येते, देशावर संकट येतं, तेव्हा कुणीही कुठल्याही पक्षाचं कार्यकर्ता राहत नाही, पर्सनल राहत नाही, कोणी कोणी कुठल्या जातीचा राहत नाही. सगळे सगळ्या जाती सोडून, सगळा धर्म सोडून, सगळ्या गोष्टी सोडून आपण फक्त आणि फक्त कोण राहतो, भारतीय राहतो, इंडियन राहतो. त्याच्यामुळं सगळ्यांनी एकत्र येऊन भारतीय म्हणून ह्या Pakistan सोबत लढणं आज रोजी गरजेचं आहे, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. त्यात जाता एवढं सांगतो की जर असे कोणी जर तुम्हाला जर तुमच्या आजूबाजूला कोणी जर पाकिस्तानचं समर्थन करणारे लोक जर असतील तर तात्काळ अशा लोकांच्या विरोधामध्ये पोलीस स्टेशनला माहिती द्या आणि या लोकांना जेलमध्ये टाकून द्या, कारण की हे बाहेरच्या शत्रूपेक्षा जास्त घातक लोक आहे भारतामध्ये. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.